त्या दोघांनी प्रेम केलं, प्रेमानंतर लग्न सुद्धा केलं, मात्र त्यानंतर काळानं घाला घातला किंवा मुलीच्या कुटुंबियानं घाला घातला आणि त्या तरुणाचा दुर्दैवी अंत झाला. त्याचा खून करण्यात आला. ज्याचा खून करण्यात आला त्याची पत्नी मानसी आणि ज्यांनी मारलंय ते तिचे वडील आणि भाऊ. काय शिक्षा मागशील का त्या सगळ्यांना आता तू?
शिक्षा तर सर फाशीचीच झाली पाहिजे. माझ्या नवऱ्याला इतक्या क्रूरतेने मारलं, त्याच्यावर कोणी दया दाखवली नाही. त्याला इतकं रक्तामध्ये तो भांबळ झाला होता तिथं, तेव्हा त्यांनी विचार केला नाही की त्यांच्या मुलीचं पुढं काय होईल. तर माझं असं म्हणणं आहे की मी त्यांनी माझा विचार केला नाही, मी कसा विचार करू त्यांचा? त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
पण तुझे वडील आहेत, तुझा भाऊ आहेत, लहानाची मोठी झाली असतो त्यांच्यासोबत.
हो सर, मान्य आहे मला, मी त्यांनी जीव लावेले असं नाही म्हणत आहे मी, पण त्या ह्या टायमाला त्यांनी माझा विचार केला नाही ना. माझा संसार एक महिना झाला, संसार सुरू झाला होता सुरळीत आमचा, त्यांनी तो विचार नाही केला ना. त्यांनी तो विचार केला असता मग मला पण थोडंफार वाटलं असतं, नाही माझा पण विचार केला आहे त्यांनी.
त्यांचा पहिलेपासूनच विरोध होता तुमच्या या नात्याला?
हो सर, विरोध होता पहिल्यापासूनच.
बरं, मग तुम्ही विरोधात जाऊन लग्न केलं, म्हणजे मुलाचे अमितचे वडील आई वडिलांनी ऐकलं, तुझ्या नाही?
नाही, त्यांच्या आईवडिलांनी ऐकलं, त्यांच्याकडून आम्हाला थोडा पण विरोध नव्हता.
अच्छा,
आम्ही विरोध नव्हता म्हणून तर त्यांनी आमचं लग्न लावून दिलं ना, रीतसर सगळं लग्न वगैरे करून दिलं त्यांनी आमचं.
त्यावेळेस तुझ्या घरून विरोध होता आई वडिलांकडनं, भावाकडनं?
हो, तिकडून विरोध होता, आम्हाला खूप विरोध होता.
हां. तर मग म्हणजे काय म्हणणं काय होतं त्यांचं, लग्न करू नको?
हां, लग्न करू नको. माझं लग्न दुसरीकडे ठरवलं होतं ना त्या टायमाला त्यांनी, त्याच्यामुळं.
अच्छा, बरं, म्हणून म्हणून तुम्ही लग्न केलं बाहेर जाऊन.
हां, त्यामुळं आम्ही बाहेर जाऊन लग्न केलं.
मग परत आल्यावर पण धमकी वगैरे देण्याचं हे सत्र सुरू होतं सहज?
नाही, इतकं नाही, पण आम्ही तिकडे होतो का त्या टायमाला त्यांनी आम्हाला म्हणजे मुलं सांगत होती की आप्पासाहेब आहे ना अशी अशी प्लॅनिंग करतोय म्हणून तुम्ही थोडं सांभाळून राहा असं आम्हाला सांगत होते.
हा, आप्पासाहेब कोण आहे?
आप्पासाहेब माझा चुलत भाऊ आहे.
बरं बरं,
हां, आरोपी तो जे
ओके, हो हो, अच्छा, म्हणजे तुम्हाला याबाबत कल्पना देण्यात येत होती अशी की असं होऊ शकतं,
हां हां सांगत होते, त्यांचे मित्र वगैरे सांगत होते की ते म्हणताय की तुमचा सैराट करू, अशी आम्हाला कल्पना देत होते आम्ही जेव्हा दुसरीकडे होतो का त्या टायमाला.
पण तू त्यानंतर समजावण्याचा प्रयत्न केला आई वडिलांना तुझ्या?
नाही, त्यांनी कोणी कॉन्टॅक्टच केला नाही ना माझ्यासोबत, मग त्याच्यामुळं मी पण कोणासोबत कॉन्टॅक्ट केला नाही.
बरं,
म्हणजे जीवाला धोका होता त्यामुळं आम्ही कोणाला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न नाही केला.
बोल बोलण्याचा प्रयत्नच नाही, काहीही नाही.
नाही, प्रयत्न नाही केला आम्ही कोणाला बोलायचं नाही.
बरं, हे ज्या दिवशी घडलं त्या दिवशी कोणी बोललं तुला? काय तू बघितलं, तू गेलीस तिथे, काय झालं नक्की?
नाही, त्या टायमाला मला कोणी काही बोललं नाही, पण जेव्हा कळालं माझ्या नवऱ्यावर हल्ला झाला तर मी बघायला गेले तर मला पुढं कोणी जाऊ दिलं नाही, कारण की तुझ्यावर हल्ला होऊ शकतो, त्याच्यामुळं मला कोणी पुढं जाऊ दिलं नाही.
हां, बरं बरं बरं.
नंतर हॉस्पिटलमध्ये बरे बरेच दहा बारा दिवस हॉस्पिटलमध्ये काय म्हणत होता ग तो?
सांगत होते की त्यांना आप्पासाहेबनं मारलं म्हणून, त्यांना न्याय लागतोय म्हणून, घरी यायचं होतं त्यांना, ठीक होऊन माझ्यासोबत तुझ्यासाठी यायचंय म्हणे मला घरात तरी जगायचं होतं त्यांना माझ्यासोबत.
जगायचं होतं
वाटलं होतं, आशा होती सर काय येईन घरी परत नीट होऊन सगळं, पण झालं सगळं तिथंच. जीव सोडला, माझा हात सोडला, हात धरेल होता त्यांनी, त्यातच जीव सोडला त्यांनी.
तू जाणार त्या घरात परत आता की यांच्यासोबत राहणार?
नाही, मी इथंच राहणार आता. तिकडे कसे जाऊ? तिकडे गेले आणि माझ्या जीवाला बरं वाईट केलं, डबल यांच्यावर येईन ना सगळं, की यांनाच केलंय सगळं. त्याच्यामुळे मी तिकडे नाही जाणार, मी इकडेच राहणार आता.
कारण तुझ्या नवऱ्याला न्याय मिळावा म्हणून तुला लढा लढावा लागणार आहे आणि तो तुझ्या वडिलां भावाविरोधात आहे.
मग सर लढावं तर लागणच ना. त्यांनी माझ्यासाठी इतकं म्हणजे त्यांचं बलिदान दिलं, मग मी त्यांना न्याय देऊ नाही शकत का? मी शेवटपर्यंत लढन ना त्यांच्यासाठी, मी न्याय देईनच ना त्यांना. आणि तो माझी जबाबदारी आहे आता ती, त्यांच्या आईवडिलांची माझ्यावर बघून त्यांना हिंमत येते, तर मग मला पण हिंमत ठेवावं लागेल त्यांना न्याय देण्यासाठी.
तुम्ही या सगळ्या मधल्या काळात म्हणजे तुम्ही निघून गेलेत, लग्न केलं आणि हे सगळं त्यांना समजवण्याचा थोडाही प्रयत्न नाही झाला? म्हणजे यांचा तर लहानपणीचा मित्र आहे तो तुझ्या सासऱ्यांचा, तुझे वडील.
नाही, मी घरी होते तेव्हाच समजवलं होतं ना सर त्यांना की मला नाही करायचं आहे दुसऱ्यासोबत लग्न. मी समजवण्याचा प्रयत्न केला त्यांना, पण नाही ऐकले ते.
नाही,
नाही, नाहीच म्हणत होते ते प्रत्येक गोष्टीला. मग साखरपुडा करून दिला त्यांनी, मग त्याच्यानंतर तर नाहीच, कोणत्याच गोष्टीला नाही म्हणत होते.
तुझ्या इच्छा आनंद सगळ्यांचाच खून झालाय.
हो सर, काहीच नाही, म्हणजे काहीच उरलं नाही असं झालं आहे माझ्यासाठी आता. पण त्यांच्या आईवडिलांकडून बघून मी सध्या असं जिवंत आहे म्हणा, असं म्हणायला हल हरकत.
काय काय शिक्षा व्हायला हवी पुन्हा विचारतो तुला मी.
फाशीची सजा झाली पाहिजे सर. माझा पुरा संसार गेलाय, माझा नवरा गेलाय, कोणी माझ्याकडे बघायला आता? वडिलांनी माझा विचार तर केलाच नाही. मुल किती काय झाली तो वडील विचार करतो मुलीचा, नाही आपली मुलगी सुखी आहे आता तिकडल्या घरी, असा विचार करतो वडील. पण त्यांनी तितका पण विचार नाही केला. पहिले असं तरी म्हणून झालं होतं की ती आमच्यासाठी मेली असं म्हणून त्यांनी ठेवलं होतं. माझ्या फोटोवर हार चढवला होता त्यांनी जिवंतपणे. मग मला असं वाटलं मला मरेल समजलं ना, जाऊ द्या. मग आम्ही दोघंही तिकडून, त्यांना काय वाटलं ते एक वर्षांनी सगळं नीट करतील. ते मला म्हणे मी तुझ्या वडिलांसोबत सगळं नीट करून देईन म्हणे, तुझं तू टेन्शन नको घेऊ. इथपर्यंत माझा नवरा बोलला होता मला. त्यांना वाटलं सगळं नीट होऊन जाईल, पण त्यांनी तितके पण चान्स ठेवले नाही की सगळं नीट होईल. सगळं बिघडून टाकलं त्यांनी.
इतका राग का होता ग? इतका कसला राग होता?
सर म्हणजे आमची कास्ट वेगवेगळी आहे ना.
बरं, फक्त जातीचाच राग.
हां, आणि तिकडं विरोध होता आमच्या जातीला, इकडं नव्हता ना.
बरं बरं
कारण की आम्ही जेव्हा पळून गेलो होतो तेव्हा आम्ही त्यांच्या विधीमध्ये पण केलं आणि इकडं आल्यावर बुद्धिस्ट समाजामध्ये पण आम्ही लग्न केलं होतं.
बरं
दोन्ही समाजात आम्ही लग्न केलेलं आहे. इकडच्याकडून आम्हाला काही विरोध नाही. त्यांना वाटलं तिकडच्यांना काही राग यावा नाही म्हणून त्यांनी बुद्धिस्ट याच्यामध्ये पण आमचं लग्न करून दिलं, का तुमच्या घरच्याला काही राग राहावा नाही त्याच्यामुळं.
बरं.
इतकं सगळं झाल्याच्या नंतर आम्हाला असं वाटतंय की माणुसकी मेन आहे. जाती जातीहून कोणी पुढं चालून हे नाही झालं पाहिजे गड्या. माणुसकीला महत्त्व आहे जास्त या ह्या समाजामध्ये. आता माणुसकीला जपलं पाहिजे आपण सगळ्यांनी.
या तरुणीचं सर्वस्व उद्ध्वस्त झालंय, तरी सुद्धा ती अजून म्हणते की माणुसकी जपली पाहिजे. त्या दोघांची चूक एकच होती की त्यांनी स्वतःच्या मनानं लग्न केलं, प्रेमविवाह केलं. मात्र मुलीच्या वडिलांना, तिच्या कुटुंबियांना ते रुचलं नाही आणि या सगळ्याचा एक करुण अंत झाला. आता या मुलीची इच्छा आहे की जे कोणी मारेकरी असेल, मग ते तिचे वडील असो की तिचा भाऊ असो, त्यांना फाशीची शिक्षा द्यायला हवी. तिच्या नवऱ्यासाठीचा लढा आता ती लढणार आहे. मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.
Zee twenty-four taas.